राहुरी मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशन आणि बजाज फायनान्स यांच्या संयुक्त विद्यमानं दसरा आणि दिवाळी बंपर लकी ड्रॉमध्ये प्रथम क्रमांकाचे बजाज प्लॅटिना मोटरसायकलीचे मानकरी ठरले आहेत जालिंदर हरदे, तर द्वितीय क्रमांकाचे LED टीव्हीचं बक्षीस रवींद्र ठाकूर यांना, तर तृतीय क्रमांकाचं रेफ्रिजरेटर बक्षीस ज्ञानेश्वर सप्रे यांना मिळालंय. बजाज फायनान्सचे एरिया मॅनेजर समीर गिरी, सी 24 तास मराठी राज्यस्तरीय वृत्तवाहिनीचे डायरेक्टर अनिलराव जाधव तसेच संपादक वसंतराव झावरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विठ्ठला लॉन्समध्ये दसरा आणि दिवाळी बंपर लकी ड्रॉ काढण्यात आलाय. चौथं बक्षीस अँड्रॉइड मोबाईल विकी वराळे यांना, तर पाचवं बक्षीस सायकल आसिफ शेख यांना मिळाली आहे. राहुरी मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशन आणि बजाज फायनान्स यांच्या संयुक्त विद्यमानं 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर या सणासुदीच्या कालावधीमध्ये दसरा आणि दिवाळी बंपर लकी ड्रॉचं ऑफर ठेवण्यात आली होती आणि या काळामध्ये राहुरी शहर आणि परिसरामधील मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स दुकानामधनं विक्री झालेल्या वस्तूंवरती या लकी ड्रॉसाठी मोठ्या बक्षिसांसोबतच air cooler, water purifier, home theatre, traveller bag तसेच इलेक्ट्रिक शेगडी, मिक्सर, सिलिंग फॅन, बटनचा mobile, table fan, smart watch, electric इस्त्री अशी एकूण 21 बक्षिसं ठेवण्यात आली होती. यावेळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशनच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अल्पोपहाराची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. या प्रसंगी बहुसंख्य ग्राहक उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात लकी ड्रॉचा समारंभ संपन्न झाला.
Area manager, Bajaj finance. तर दरवर्षीप्रमाणे राहुरी येथे आपण लकी ड्रॉ आपण प्लॅन केला होता 2 महिन्याचा, ऑक्टोंबर नोव्हेंबर. तर या ठिकाणी त्याची सोडत झालेली आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे ग्राहकांनी या 2 महिन्यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. याच्यामध्ये आपले राहुरी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिकचे सर्व डीलर याच्यामध्ये सहभागी झाले होते. जवळजवळ आपण 2 महिन्यामध्ये राहुरीमधून 3000 नंबर म्हणजे 3000 फाईल आपण डिस्बर्स केल्या. तर यासाठी सर्व राहुरी डीलर्स, मोबाईल असोसिएशन, इलेक्ट्रॉनिक आणि मोबाईल डीलरचं धन्यवाद. आणि ग्राहकांनी दिलेला प्रतिसाद खूप मोठा होता, त्यासाठी सर्व ग्राहकांचे मनापासून धन्यवाद. Thank you.
Manoj साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.